ऐका जरा सर्वांनी, जरा पुरुष सरपंच काय म्हणतात ते. जरा ऐका मॅडम.
ते बाकीचे हय येणार नाही ते.
पडा नको, फक्त पडा नको.
नमस्कार. आज सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालय ओरस या ठिकाणी सिंधुदुर्गातील सर्व सरपंच उपस्थित आहेत. संपूर्ण सरपंच संघटना या ठिकाणी उपस्थित आहेत. ती स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येबद्दल, निर्दयीपणे जी हत्या केली त्या हत्येचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी हे सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सरपंच एकवटलेले आहेत. त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचा, संतोष देशमुख यांच्या हत्येचा अटक करा, अटक करा, शिक्षा द्या, शिक्षा द्या, फाशी द्या, फाशी द्या, अटक करा, अटक करा, शिक्षा द्या, शिक्षा द्या. धन्यवाद.